अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. 16 February 2024 वार शुक्रवार या दिवशी रथसप्तमी साजरी केली जाणार आहे. हा दिवस भगवान सूर्यदेवांची जयंती म्हणून देखील साजरा केला जातो. या दिवशी महर्षी कश्यप आणि देवी आदिती यांच्या पोटी सूर्यदेवांचा जन्म झाला होता. या दिवशी सूर्यदेवांचा जन्म झाल्यामुळे रथसप्तमीला अत्यंत महत्त्व आहे. रथसप्तमीच्या दिवशी 7 घोड्यांनी ओढलेल्या रथावर सूर्यदेव प्रकट झाले म्हणून ही सप्तमी तिथी रथसप्तमी म्हणून ओळखली जाते. सूर्यदेवांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. या दिवशी सूर्यदेवांची मनोभावे पूजा केली तर आपल्याला चांगले आणि निरोगी आरोग्य प्राप्त होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण घरामध्ये अशा कोणत्या सेवा करायला हव्यात की ज्यामुळे सूर्यदेव तर आपल्यावरती प्रसन्न होतीलच, पण त्याचसोबत माता लक्ष्मीही आपल्यावरती प्रसन्न होईल. सूर्यदेवांचा, माता लक्ष्मीचा वरदहस्त कायम आपल्या कुटुंबावरती, आपल्यावरती राहील. त्यासाठीच्या सेवा आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत आणि त्या प्रत्येकाने करायला हव्यात. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. त्यानंतर तुम्ही एका वाटीमध्ये थोडीशी हळद, थोडासा अष्टगंध, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि पाणी मिक्स करून तुम्ही उंबरा लेपन करायचं आहे. उंबरा आधी स्वच्छ पुसून घ्या, त्यावरती तुम्ही या हळदीचे लेपन करा. त्यानंतर दोन्ही साईडला कुंकवाने स्वस्तिक काढा. या कुंकवाची हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे उंबऱ्याच्या समोर तुम्हाला रांगोळी काढायची आहे आणि त्या रांगोळीचीही तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून पूजा करायची आहे. यामुळे तुमच्या घरातील जी नकारात्मक शक्ती आहे ती बाहेर निघून जाते आणि घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वाटतं. धूप, दीप, अगरबत्ती लावा. त्यानंतर तुम्हाला किचनमध्ये किचनच्या वरती जी भिंत असते त्या ठिकाणी तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचा आहे. त्याची हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून पूजा करायची आहे. तुमच्या गॅसची, तुमच्या किचन ओट्याचीही तुम्हाला स्वस्तिक काढून हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून पूजा करायची आहे. तर तुम्ही म्हणाल की आता गॅसची किंवा किचनच्या त्या भिंतीची आपल्याला पूजा का करायची आहे? तर ज्या ठिकाणी आपलं अन्न शिजत असतं त्या ठिकाणी आपली अन्नपूर्णा माता कायम वास करत असते. तर अशा प्रकारे तुम्ही जर रथसप्तमीच्या दिवशी त्या ठिकाणी गॅसची आणि त्या वरती भिंतीची पूजा केली, त्या किचन ओट्याची पूजा केली तर अन्नपूर्णा माता प्रसन्न होते. तिचा वरदहस्त कायम आपल्यावरती राहतो. तुम्ही अन्नपूर्णा माताला प्रार्थना करा की या घरामध्ये कायम असंच अन्न शिजत राहो, या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासू देऊ नको आणि तुझा वरद हस्त कायम पाठीशी राहो. या घरामध्ये सगळ्यांचं पोट कायम भरलेलं राहो आणि कधीही कोणीही उपाशी जाऊ नये अशी प्रार्थना तुम्ही अन्नपूर्णा मातेला करून तिला नमस्कार करायचा आहे. नंतर आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशी मातेची पूजा करण्यासाठी तुम्ही एका तांब्यामध्ये पाणी घ्या, त्यात तुम्ही थोडंसं कच्चं दूध टाका आणि तुळशी मातेला ते जल अर्पण करा. तिलाही तुम्ही हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून तिची पूजा करा. दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि तिलाही नमस्कार करा. सर्वात महत्त्वाचं, रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सूर्याची पूजा करायची आहे. त्यासाठी एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका, हळद, कुंकू, अक्षता आणि लाल कलरचं फूल टाका आणि त्याने तुम्ही सूर्यदेवांकडे मुख करून त्या पाण्याचा अर्घ्य सूर्यदेवांना द्या. हा अर्घ्य देत असताना तुम्ही ओम घृणी सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम वासुदेवाय नमः असं म्हणत अर्घ्य द्यायचा आहे. सूर्यदेवांना धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे. रथसप्तमीच्या दिवशी तुम्हाला खऱ्या सूर्याची तर पूजा करायचीच आहे, पण तुमच्याकडे जर शेण असेल तर शेणाने तुम्ही एका चांगल्या जागी स्वच्छ जागा करून त्या ठिकाणी शेणाने सारवायचं आहे. त्यावरती तुम्हाला रथावर बसलेल्या सूर्यदेवांची प्रतिमा काढायची आहे. ती तुम्ही रांगोळीने काढू शकता. त्याचीही तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर त्या ठिकाणी धूपदीप, अगरबत्ती लावा, फळे ठेवा, नैवेद्य ठेवा. नैवेद्य म्हणून तुम्ही खीर ठेवू शकता किंवा भाताचाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. रथसप्तमीच्या दिवशी तुम्हाला शेणाने सारवून त्यावरती शेणाच्या गौऱ्या ठेवायच्या आहेत, त्या पेटवायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला एका मातीच्या भांड्यामध्ये दूध ठेवायचं आहे. ते दूध उकळतं आणि ज्या ज्या दिशेला ते दूध उतू जातं त्या दिशेकडून आपल्याला समृद्धी येते असंही म्हणतात. आणि रथसप्तमीच्या दिवशी हे करण्याला म्हणजे दूध उतू घालण्याला खूप महत्त्व आहे. तर तुम्ही आवर्जून रथसप्तमीच्या दिवशी हा उपाय करू शकता. बऱ्याच ठिकाणी काय होतं की शहरामध्ये लोक राहतात, त्यामुळे तिथे गौऱ्या उपलब्ध होत नाही किंवा अशी जागाच मिळत नाही की तिथे आपण हे करू शकतो. तर अशा वेळी तुम्ही गॅसवरती दूध उतू घालवलं तरीही चालेल. रथसप्तमीच्या दिवशी आदित्य हृदय स्तोत्रम, सूर्य अष्टकम, सूर्यकवचम यापैकी कोणतेही एक स्तोत्र पठन करा किंवा श्रवण करा, यानेही सूर्यदेव तुमच्यावरती प्रसन्न. रथसप्तमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. Shri Swami Samarth. Bless you all.